नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आज आपण उपवासाचा एक असा पदार्थ पाहणार आहोत, तो अगदी झटपट बनतो आणि खायलाही छान लागतो. अगदी लहान मोठ्या आवडीने खाऊ शकतात असा पदार्थ आहे. उपवासालाच नाही तर तुम्ही आधीमध्येही हा पदार्थ नाश्त्याला करून खाऊ शकता. पण त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग हे उपवासाचे आप्पे कसे बनवले ते पाहूया. त्याच्यासाठी इथं मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते तांदूळ मी एक वाटी तांदूळ घेऊन दोन तीन वेळा स्वच्छ धुवून असे दोन तास भिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या तांदळातले पाणी काढून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचे आणि उकडलेले बटाटे घेतलेले आहेत दोन तीन, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटाटे घेऊ शकता. नंतर आपल्याला हे मॅशरच्या सहाय्याने अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे किसूनही घेऊ शकता. नंतर ही वरई आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. आप्यांच्यासाठी बॅटर बनवायचं आहे. तर हा बटाटा आपला व्यवस्थित मॅश करून झालेला आहे. इकडं आपलं वाटणही तयार झालेलं आहे वरईचं, ते आपल्याला बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही अशा प्रकारे बारीक चिरून घालू शकता किंवा बारीक चेचूनही घालू शकता. आलं घालू शकता, ह्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही ह्याच्यातील कोणता पदार्थ खात नसाल तर तो स्किप केला तरी चालेल. मीठ घालायचे आहे चवीप्रमाणे. नंतर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपले आप्पे छान फुगण्यासाठी इथं मी हा इनो वापरलेला आहे. जर तुम्हाला इनो खायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल. इथं तुम्ही थोडासा खायचा सोडा वापरू शकता. नंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं त्याच्यावर आणि नंतर तो इनो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे आपले हे आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आप्पे पॅन तापायला ठेवलेलं आहे, तर हे गरम झालेलं आहे आप्पे पॅन. त्याच्यावर आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आपले आप्पे अजून स्वादिष्ट बनवण्यासाठी त्याच्यावर आपण तुपामध्ये आप्पे बनवणार आहोत. तर अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने सगळीकडे तूप लावून घ्यायचे आहे आप्पे पात्राला आणि त्या पात्रामध्ये आपल्याला आप्पे घालून घ्यायचे आहे. आप्प्याचं जे आपण बॅटर बनवलेलं ते घालून घ्यायचं आहे. तर तूप व्यवस्थित सगळीकडे असं आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर जे आपण बॅटर बनवलेलं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर ते पूर्ण भरायचं नाही, थोडं थोडं रिकामं ठेवायचं आहे, कारण आपले हे आप्पे फुगणार आहेत. अशा प्रकारे सर्व बॅटर सर्व ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये घालून झालेले आहेत. नंतर झाकून दोन तीन मिनिटांनी त्याला झाकण काढून उघडून बघायचं आपले आप्पे खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेले आहेत का ते. तर हे आप्पे बघा किती छान दिसत आहेत.
बघा पटकन सुटतायत, भांड्याला चिकटले नाहीत अजिबात. किती छान कलर आलेला आहे बघा आप्प्यांना. तर अशा प्रकारे ही उपवासाची वेगळी रेसिपी तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि कशी वाटली रेसिपी हे मला सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला रेसिपींना लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. तर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
हे वरईचे आप्पे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाची जी खो ओल्या खोबऱ्याची चटणी असते किंवा शेंगदाण्याची चटणी असते त्याच्यासोबतही खाऊ शकता. दह्यासोबतही खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. माझा दुसरा एक चॅनल आहे कविताज क्रिएशन, तोही नक्की पहा, त्याची लिंक मी देत आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. धन्यवाद.